Kalyan Shilphata म्हटलं की आठवतं ते म्हणजे इकडचं ट्राफिक आणि बेशिस्त वाहन चालकांमुळे होत असलेला त्रास. पण शिळफाट्यासमोर दिसणाऱ्या या टेकडीवर निसर्गाच्या सौंदर्यात एक गुप्त मंदिर दडलं आहे, श्री गणेश घोळ गणपती मंदिर. या मंदिराला स्वयंभू श्री गणेश मंदिर सुद्धा बोलले जाते.
नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. शिळफाटा म्हटलं की खिडकाळेश्वराचं पुरातन मंदिर आणि दत्त मंदिर, अगदी शिळफाट्यावर वसलेलं दत्त मंदिर ही माहितीतली आपली दोन मंदिर आहेत. पण शिळफाट्यासमोर दिसणाऱ्या या टेकडीवर निसर्गरम्य अशा वातावरणात एक सुंदर मंदिर आहे, ते म्हणजेच हे मंदिर गणेश घोळ गणपती मंदिर शिळफाटा. तर मित्रांनो, आता मी जिथे उभा आहे हा आहे मंदिराचा एंट्रन्स गेट. अगदी 100 ते 150 पायऱ्या चढूनच आपल्याला श्रींचे दर्शन होते. चला तर मग आज आपण या मंदिरात श्रींचे दर्शन घेऊया.
पावसाळ्यात हिरवागार होणारा हा परिसर हिवाळ्याच्या मध्यापर्यंत तसाच असतो. रानफूल, हिरवीगार झाडं आणि ह्या सगळ्यांच्या मध्ये टेकडीवर वसलेलं हे लहानसं मंदिर नक्कीच भेट द्यावं असं आहे. शिळफाट्याला मुंबईकडून महापे मार्गे आलो की शिळफाट्याच्या थोड्या अलीकडे एक उजव्या बाजूला रस्ता समोर टेकडीवर जातो. अगदी टर्न मारतेवेळी आपल्याला हे कुल्हड चहा आणि ठेचा वडापावचे हॉटेल लागते. पुढे ह्याच रस्त्यावर अर्धा चढ गाडीने गेलो की उजव्या बाजूला काही वेळाने टेकडीवर जाणारे जिने दिसतात. हेच जिने तुम्हाला गणेश घोळ मंदिराकडे नेतात. जी लोकं इकडून रोजचा प्रवास करतात त्यांना हे मंदिर माहीत आहे, पण बहुतांश लोकांना हे मंदिर माहीत नाही. म्हणूनच आज आपण या शांत आणि सुंदर निसर्गात वसलेल्या मंदिराला भेट देऊन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मुख्य मंदिरापर्यंत पोहोचण्याकरता एकूण 100 ते 150 पायऱ्या आहेत, पण ह्या पायऱ्या अगदी सोप्या आणि सहज चढता येतील अशा आहेत. आपण 10 ते 15 मिनिटात न थकता मंदिरापर्यंत सहज पोहोचतो. अगदी हाकेच्या अंतरावर असणारे हे गणेश मंदिर शहराच्या मधोमध एक सुंदर ठिकाण आहे. आजूबाजूची गर्द हिरवीगार झाडे, पक्ष्यांचे आवाज, हा एक विलक्षण क्षण इकडे अनुभवता येतो. शहरी धावपळीत आपल्याला एक शांत वातावरण अनुभवण्यासाठी हे ठिकाण म्हणजे निसर्गाने दिलेली एक देणगी आहे. ह्या छोट्याशा प्रवासाचा हळूहळू आनंद घेत आपण मंदिरापर्यंत कधी पोहोचतो ते कळतच नाही.
आता आपण येऊन पोचलो आहोत ते म्हणजे या गणेश मंदिराच्या मुख्य गेटजवळ. मुख्य गेटच्या ठीक वर आधी अनादी प्राचीनकालीन स्वयंभू घोळ गणेश मंदिर असा फलक आपल्याला बघायला भेटतो आणि या फलकावर दोन्ही बाजूस श्री DK Dasji Maharaj आणि श्री बालकदासजी महाराज यांची छायाचित्रे नजरेस पडतात. पुढे मुख्य दरवाजातून आत शिरताच दगडांवर जय श्रीराम, जय सीताराम आणि ओम लिहिलेले दिसते आणि त्याच्यावरच हा सूचनेचा फलक आढळतो. संपूर्ण परिसर जंगलात वसलेला असला तरी CCTVच्या निगराणीत आहे. हे गणेश मंदिर लहान असलं तरी इकडची स्वच्छता आणि शांतता मन प्रसन्न करून टाकणारी आहे. पुढे दोन पावलांवर आपल्याला हा सूचनेचा बोर्ड दिसला. आपण पण सूचनेचे पालन करत आपल्या चपला इकडे काढल्या आणि समोरच आपल्याला हातपाय स्वच्छ धुण्यासाठी नळ दिसला. हातपाय स्वच्छ धुवून आपण आता श्रींच्या दर्शनासाठी उत्सुक होतो. मंगलतेचे आणि पावित्र्याचे प्रतीक म्हणजे तुळस. अगदी मंदिरासमोर आपल्याला ही तुळस नजरेस पडते आणि त्यासोबत ठेवलेली गणपतीची सुबक मूर्ती नजरेस भारावून टाकते. आता आपल्याला छोटंसं सुंदर मंदिर दिसत आहे, ते म्हणजेच श्री स्वयंभू घोळ गणेश मंदिर. मंदिराला चारही बाजूंनी कृत्रिम फुलांची सुंदर सजावट पाहायला मिळते आणि मंदिरांच्या भिंतींवर ओम व स्वस्तिकची चिन्हे काढून मंदिराच्या भिंती सुशोभित केल्या आहेत. त्याचबरोबर मंदिराला सुंदर पताके आणि रंगबेरंगी रोषणाई करण्यात आली असून मंदिराच्या घुमटावर सुंदर सोनेरी रंगाचा कळस बसवण्यात आला आहे. मंदिराच्या उजव्या बाजूस गणेश स्तोत्र लिहिलेले आढळते, तर दुसऱ्या बाजूस छोटीशी शंकराची पिंडी आणि संगमरवरी दगडात नंदीचे दर्शन होते. पुढे आपण मंदिराच्या प्रवेशद्वारावर लावलेल्या घंटेचा नाद करत मंदिरात प्रवेश केला. मंदिर आतमधून लहान असले तरी आपण इकडे निवांत बसून श्रींचे दर्शन मनमुराद घेऊ शकतो. मंदिरात प्रवेश करताच समोर भगव्या रंगाच्या गणेशाच्या मूर्तीचे दर्शन होते. मंदिरात चार वेगवेगळ्या रूपात आपल्याला गणेशाचे दर्शन होते. सुंदर नक्षीदार फुलांनी आणि रंगीबेरंगी तोरणांनी मंदिराचा सजवलेला गोल घुमट पाहताना मन अगदी प्रफुल्लित होऊन जाते.
मंदिरात हवा खेळती राहण्याकरता एक छोटीशी खिडकी ठेवण्यात आली आहे. खिडकीतून बाहेर बघताच समोर आपल्याला झाडावर घर दिसते. इकडे राहणाऱ्या महाराजांसाठी ही छोटीशी कुटिया झाडावर बांधली असावी. मंदिरासमोर बाबा राहत असणारे घर आणि त्याच्या बाजूला सर्वत्र हिरवळ बघायला भेटते. तसेच मंदिरात आलेल्या भाविकांसाठी 2-4 बाकडी इथे ठेवलेली आहेत. हे मंदिर एका मोठ्या दगडाच्या खोलीत बांधलं गेलं आहे. मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी आपल्याला मंदिराच्या दोन्ही बाजूंनी पायऱ्या करण्यात आल्या आहेत. या पायऱ्यांवरून वर जाताच आपल्याला अनुभवायला मिळते ते निसर्गाचे सुंदर रूप आणि आजच्या धकाधकीच्या जीवनात हवी हवीशी वाटणारी शांतता. दरवर्षी या मंदिरात माघी गणेश जन्मोत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी मंदिरासोबत गौशाळा सुद्धा आहे आणि आपण या मंदिराला कधीही भेट दिली तरी हे श्वान आपल्याला स्वागतासाठी तयार असतात. भाविकांसाठी इकडे शौचालय आणि स्वच्छतागृह बांधलेले आहेत. खरं तर हा परिसर एवढा प्रसन्न आणि मंत्रमुग्ध करून टाकणारा आहे की इकडून परत जाण्याचा मनात विचारच येत नाही. आजचं हे गुप्त मंदिर आपल्याला आवडलं असेल तर नक्कीच ह्या ठिकाणी भेट द्या.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आपल्याला हे मंदिर पाहायचं असेल तर नक्कीच इकडे भेट द्या. आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.